तर चला येऊया महाराष्ट्राकडे. आज आपण पाहतोय, पहिला टप्पा झाला, दुसरा टप्पा झाला, तिसरा टप्पा झाला. आपल्याला वाटलं होतं की 2-3 टप्प्यामध्ये निवडणुका होतील, पण ज्या मिनिटाला भाजपला कळलं की उद्धव बाळासाहेब ठाकरे ही व्यक्ती भाजपबरोबर नाहीये, त्यांना 5 टप्प्यामध्ये निवडणुका घ्यायला लागली. मागच्या वेळी किती टप्प्यांमध्ये होती निवडणूक आपली? 3 टप्प्यांमध्ये होती. 24 एप्रिलला मुंबईचं मतदान झालं होतं आणि आपण सगळे आपल्या कामाला लागलो होतो. पवार साहेब दुष्काळी भागात फिरत होते, आपण पाहत होतो, हे सगळं आपण पाहत होतो, डोळ्यासमोर पाहत होतो. पण आज आपण पाहतोय परिस्थिती भाजपची ही झालेली आहे महाराष्ट्रामध्ये की आतापर्यंत तिसरा टप्पा होऊन गेलेला आहे, चौथा टप्पा अजून बाकी आहे. पण प्रधानमंत्री महोदय स्वतः असतील, भाजपाचे मोठे मोठे मंत्री असतील, जेवढ्यांदा 2019 मध्ये महाराष्ट्रात आलेही नव्हते, चला 2019 सोडा, 2019 ते 24 पर्यंत जेवढ्या व्हिजिट त्यांच्या झाल्या नव्हत्या, जेवढ्या इथे ते आले, जेवढ्यांदा आले नव्हते, तेवढे ह्या 2 आठवड्यात आलेले आहेत.
विजयी भव.